हा, आता आपण जे फुट हे देतो, पुरवठा देतो की आम्ही फक्त तेल देतो एवढं एवढं, हे सगळं कणवेमध्ये येतं. परमेश्वराची कणव जोडल्या जाते त्या क्रियेतनं. आणि सोबतच जर का त्या ठिकाणी खरंच ती अडणी असेल की त्यांच्याकडे तो पदार्थच नाहीये आणि त्यामुळे तो मार्ग अडलेला आहे. आता कधीही मार्ग अडत नसतो बरं का, परमेश्वर सगळं पुरवतात, परंतु अडणीची क्रिया परमेश्वरच निर्माण करतात. का बरं? कारण की त्या निमित्ताने जो उपयोगी व्यक्ती पडणार आहे त्याला देवाला अडणीची क्रिया घडवायची आहे कुठेतरी. त्याला त्या ठिकाणी म्हणजे दुकाळिका भुकेल्या थोर गोमटे सांगितलं, प्रेमोपायाचे चौदा उपाय आहेत, त्यापैकी एक उपाय सांगितलेला आहे तुकाळिका भुकेल्या थोर गोमटे. म्हणजे जर का अशा वेळेला तुम्हाला त्या व्यक्तीच्या ठिकाणी जर का भोजन घडलं तर काय होईल, प्रेमोपायासारखी क्रिया तुमची होऊ शकते. ते साधू जे आहेत ते कमीत कमी एक दिवस दोन दिवस जेवलेले नाहीयेत, ते भुकेलेले आहेत. आणि अशा वेळेला जर का तुमच्याकडनं त्यांच्या ठाई जर का क्रिया घडली तर काय होईल, तर त्या वेळेला प्रेमोपायासारखी ती क्रिया होऊ शकते. आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी आता हे दुकाळी का भुकेल्या सांगितलं बरं का. आता मी कुठेतरी जेवण करून आलेलो आहे आणि आता तुम्ही माझ्या मागे लागले की नाही बाबा एवढं चहा घ्याच, एवढं खाच, आता काय होईल, प्रेमोपाय होईल का? नाही, अन्नदान उत्तम, आम्हाला काहीतरी घडू द्या, आम्हाला काहीतरी घडू द्या. तुम्हाला काय घडणार, कदाचित दोष घडेल तुम्हाला, कारण की माझं जेवण इथपर्यंत झालेलं आहे. आता तुम्ही परत मला जे काही खाऊ पिऊ घालाल त्याच्याने मला ॲसिडिटी होईल, अजीर्ण होईल, त्रास होईल मला काही ना काही. तर त्याचं तुम्हाला गोमटं लागलं की ओकटं लागलं? काय लागलं? ओकटं लागलं. म्हणजे तुमच्या भोजनाचा कुणालाही त्रास होता कामा नये हे लक्षात घ्या. तुम्ही जर का म्हटले की हे भोजन करून आलेले आहेत तर तुम्ही त्यांना विचारा तुम्ही आता काय घेणार, मग ते म्हणतील की त्यांच्या बुद्धीने जर का ते म्हटले की आम्हाला असं असं पाहिजे तर त्यांना तुम्हाला आवश्यक असेल तरच घ्या, उगाच म्हणजे आम्ही आग्रह करतोय म्हणून घेऊ नका. म्हणजे तो तारतम्य आपल्याला ठेवता आलं पाहिजे. तर तुम्हाला त्या भोजनाचं गोमटं लागतं. त्यामध्ये जर का असे कोणी आले की सकाळपासून ते प्रवासात आहेत साधू आणि ते भुकेलेले आहेत आणि मग तुम्ही त्यांना भोजन देत आहात तर त्याचं गोमटं तुम्हाला लागणारच.
किंवा एखादे साधू जेवण करून आलेत आणि तुम्ही आता त्यांना ते गोमटं लागेल म्हणून खाऊ पिऊ घालण्याच्या याच्यामध्ये पडले तर त्यांचं गोमटं लागणार, त्याचा त्रास होईल, तुम्हाला दोषही लागेल. अशा पद्धतीने आवश्यक ठिकाणी अन्नदान जर का केल्या गेलं आपल्याकडनं किंवा आवश्यक जो पदार्थ त्यांना लागतो आहे तोच आपल्याकडनं दिला गेला, म्हणजे कुठेही मार्गात आपण जे काही पुरवठा देतो वगैरे तर त्यांना आधी जर का आपण एक शब्द विचारला तुम्हाला काय काय लागतं जास्त प्रमाणामध्ये, तर मग अशा वेळेला त्यांनी जर का सांगितलं की हे हे लागतं तर त्या गोष्टी तर आपण द्याव्याच, पण सोबत आपल्याला अजून काही वाटत असेल तर त्यांना विचारायचं आम्ही ह्या वस्तू आणल्या तर चालतील का, मग ते सांगतील ते नका आणू, आमच्याकडे भरपूर आहे ते वगैरे वगैरे, मग त्या गोष्टी नाहीच्या नाहीत. परंतु अशा प्रकारे आपण योग्य ठिकाणी जर का योग्य प्रकारचं दान देता आलं तर ते कणवेमध्ये जातं सरळ सरळ, आणि त्या ठिकाणी खरोखरच ती अडणी असेल आणि त्यावेळेला आपण उपयोगी पडलं तर त्याच्यामुळे कुठेतरी प्रेमोपायासारख्या क्रिया घडू शकतात. प्रेमोपाय नाही घडणार सरळ, पण देवाची मर्जी काय आहे आपल्याला माहिती नाही. देव आपल्याकडनं कुठली क्रिया मोठी क्रिया घडून घेतील हे सांगता येत नाही, तर ती क्रिया पण आपल्याकडनं घडत राहील. पण त्यासाठी क्रियेचा वाहो आपण सतत ठेवला पाहिजे. सतत आपण कुठे ना कुठे काही ना काही आपल्याकडनं दातृत्व घडत राहिलं पाहिजे, हाताला देण्याची सवय पाहिजे. असं करता करता एखाद्या वेळेस ती क्रिया करताना देवाला आपण विनंती पण केली पाहिजे की देवा माझ्याकडनं उत्तम प्रकारचे क्रिया घडवून घ्या, अडणीच्या क्रिया माझ्याकडनं घडवून घ्या, प्रेमोपायासारख्या क्रिया माझ्याकडनं घडवून घ्या, ते तुम्हीच घडवू शकता. असं जर का देवाला प्रार्थना आपण करत राहिलो तर एखाद्या वेळेस देव तशी पण क्रिया आपल्याकडनं घडवून घेतील आणि मग ते कुठेतरी प्रेमोपायासारखं होईल. योग्यता त्याच्यामुळे कणवेपेक्षा पण जास्त किंवा अधिक प्रमाणामध्ये कणव जी आहे ती निर्माण होईल. आणि म्हणून अशाही क्रिया पुरवठा वगैरे जे काय आहेत, कधी कधी मला असं वाटतं पंगतपेक्षा पण पुरवठा जास्त महत्वाचा आहे. पंक्तीचं काय असतं माहिती आहे की आपण एका दोना तासासाठी त्या आश्रमात जातो, पंगतची विधी करतो, पंगत करतो आणि लगेच निघून येतो. त्यापेक्षा आपण जर का त्यांना विचारून पुरवठा जर का दिला, शक्य तिथे जिकडे जमत असेल तिकडे पंगतही करा, ते पण काही वाईट नाहीये, परंतु पुरवठा पण जर का करत असाल तर ते सुद्धा जास्तीत जास्त चांगलंच आहे.
दंडवत हो.